चिमूर तालुक्यातील आमडी येथील लोकसंख्या जवळपास 1056 महिला पुरुष असून येथे महिला पुरुषांची विशेष ग्रामसभा घेण्यात आली. यात पुरुष 113, महिला 144 असे एकूण 257 गावकरी ग्रामसभेत उपस्थित होते. सदर ग्रामसभेत एकमताने दारूबंदीचा ठराव घेण्यात आला आहे. चिमूर तालुक्यातील अनेक गावे अवैध धंद्याने फोफावले असून आमडी येथे सुद्धा अवैध दारू विक्री जोरात सुरू आहे. या अवैध धंद्याने येथील महिला आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच वनविभागाच्या अगदी गेटजवळील शेताजवळच अवैध दारू विक्री केली जाते. गावात अवैध धंदे सुरू करून दारू विक्री करणारे अनेकदा शाब्दिक वाद करीत असतात. या त्रासाला कंटाळून गावातील ग्रामस्थ एकवटले असून गावात दारूबंदी कारवाई यासाठी समस्त गावकऱ्यांनी संकल्प घेतला असून दारूबंदी विरुद्ध आमडी येथील गावकऱ्यांनी एल्गार पुकारला आहे. दारूबंदी विरोधात झालेला ठराव जिल्हाधिकारी यांच्याकडे तात्काळ पाठविण्यात येणार असल्याचे मत दारूबंदी समितीचे सचिव अरुण गोरवे यांनी सांगितले आहे.
ह्या ग्रामसभेचा विषय होता दारूबंदीचा. हा सर्वांना गावकऱ्यांना विनंती केली. या मिटिंग ग्रामसभेला सर्वांनी उपस्थिती दाखवली. सरपंच, तंटामुक्ती मुक्ती अध्यक्ष आहे, हे गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते आहे, गावातील तरुण मंडळी आहे, गावातील सर्व मंडळी या ठिकाणी आले आणि जो हा विषय घेतला दारूबंदीचा, याच्या अगोदर आम्ही बरेचसे प्रयत्न केले का दारूबंदी व्हावा, तरी शासनाकडून याचा काही प्रतिसाद मिळाला नाही. पोलीस स्टेशनला वारंवार आम्ही कंप्लेंटा दिल्या, पकडून दिली, तरी पण त्यांना त्यांना ते काही पैसे अडके देऊन ते शासन त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांची दारू आतापर्यंत चालूच ठेवली. हा, दारूवाल्याकडून त्यांनी पैसे घेतले आणि त्यांनी हे दारू चालूच ठेवली. त्यांना वारंवार ते सहकार्य करायचे. आम्ही पकडायला जायचं दारू, ते लोक पोलीसवाले त्यांना फोन करायचे त्या तुमच्याकडं आम्ही येणार आहोत बा, त्यांना माहिती द्यायचा, त्यांची आम्हाला दारू भेटत नव्हती. परंतु आम्ही हा निर्णय घेतला का आमच्या गावातली कायमस्वरूप दारू बंद व्हावं.
येथे अवैधरित्या असलेली दारू विक्री ही पोलिसांच्या आशीर्वादाने बिनधास्त चालू आहे. जर समजा पोलिसांच्या बिनधास्ताने ही दारू जर चालू नसती तर माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना आम्ही वेळोवेळी तक्रार देऊन वेळोवेळी फोन करून दारू विक्रेत्यांना अटक करण्यात आली असती. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 व मुंबई दारूबंदीच्या कलम 1959 नुसार आपण त्यांच्यावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे, परंतु आतापर्यंत पोलीस प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही. आम्ही या ठिकाणी असा एक निर्णय घेतला, गावातील महिला मंडळे पुरुष मंडळे, गुरुदेव सेवा मंडळ, दारूबंदीचे सर्व कार्यकर्ता, आमची कमिटी एक मताने माननीय जिल्हा अधिकारी साहेब यांना दारूचं दुकान किंवा अवैधरित्या दारू बंद करण्याचा कलम 3 प्रमाणे अधिकार आहे. त्याप्रमाणे आम्ही एक शिष्टमंडळ करून माननीय जिल्हा अधिकारी साहेब चंद्रपूर यांना निवेदन सादर करू व आम्ही दिलेल्या निवेदनानुसार मौजा आमडी बेगडे दारूबंदी इथे जर झाली नाही, आमचा प्लॅन जर सक्सेस झाला नाही, तर आम्ही आमरण उपोषण करण्याचा निर्णय मौजा आमडी बेगडे येथील बसस्टँडवर घेतलेला आहे.